विठूरायाची यात्रा, तर आम्ही त्याच्यासाठीच तयार होत होतो. तर आणि निघालो यात्रेसाठी. देवीची यात्रा तर 3 दिवस असते खरं. आम्ही निघालो तर नैवेद्याच्या दिवशी, कारण की जास्त गर्दी नसते. तिच्या दिवशी कशी जास्त गर्दी असते. आणि असं पण आम्ही कवठे महांकाळहून रहिमतपूरला रिटर्न जाणार आहे. तर फायनली आम्ही पोचलो यात्रेमध्ये. यात्रेच्या सुरुवातीलाच खेळणी वगैरे होते. तर देवीसाठी ओटी वगैरे घेतली, नारळ घेतला फोडण्यासाठी. तर यल्लमा देवीची यात्रा होती. तर पप्पाने सांगितलेलं पुढे जर केळी असतील तर केळी पण घे. मग केळी पण घेतले आणि गेलो यात्रेला. भरपूर गर्दी नव्हती, त्यामुळं काय आम्हाला लगेच पटकन असं दर्शन भेटलं. तर माझ्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत तिकडे. मी लहान होते तेव्हा आमच्या घरचे वगैरे आम्ही सगळेजण यायचो यात्रेला. पण जसं कॉलेज वगैरे सुरू झालं तेव्हापासून काय टाईमच भेटेना. पण आज लग्न झाल्यावर कसा काय माहीत आज टाईम भेटला आणि बरोबर आम्ही यात्रेच्या दिवशीच गावाला आलतो. त्यामुळे घरचे म्हणले आलेच तर आता पाया पडूनच. तर दर्शन वगैरे झाल्यावर आम्ही निघालो घरी.